आली आली ग कारलेवाली, आली ग कारलेवाली.
काय झालंय?
अहो ताई, कितीला कारले कशी दिले तुम्ही?
बसून दे.
बसून आ बसून दिली?
हा.
अहो म्हणजे कशी दिली नेमकं?
हाताने दिली. कशी दिली म्हणजे?
बघ, कारली कसली आहे ती तुमची?
हिरवी ती.
तर काय करावं ह्या बाईचं, काय पण लागली बडबडायला. अहो म्हणजे मला काय म्हणायचंय, ती कारली कसली आहे ती आता?
हिरवी ती म्हणजे का घालू एक कारले डोक्यात? कळत नाही हिरवाय म्हणल्यावर.
अहो म्हणजे कशी दिली तुम्ही? त्याचा दर कसा आहे दर?
अहो आम्ही हातानेच देतो का पायाने द्याव का तुम्हाला?
तसं नाही हो, त्याचा दर कसा आहे ते तर सांगा की.
दर दर म्हणले बघा की दर महिन्याला चार ऐकतो आम्ही.
हा. अहो कारली मला न्यायची, ते काय करावं लागेल मग आता?
तुम्हाला न्यायचे ते मग न्या की, कोण मी देते की.
द्या की मग, द्या बघू.
असं कसं देऊ आम्ही?
कसं देऊ म्हणजे?
पैसे दे की आधी.
हातानं तुम्ही द्या, मी हातानं घरी घेऊन जातो पिशवीत.
नाही पैसे दे की आधी.
आता कशाचे पैसे? मग काय म्हणलं, हातानं दिली, दोन महिन्याला किती काय कमवतो असं तसं लागलं बोलायला. तर हातानं द्या, मी घेऊन जाणार द्या इकडं.
हे, आमचं कारलंय.
सोडा, आम्ही चाललो आता, बाय बाय.
आमचं मोठं कारलं द्या की, आमचं मोठं कारलं दिलं.